परभणी शहरात बेलेश्वर नगर येथे असलेल्या भारतीताई कांदे यांच्या परिवाराच्या माध्यमातून मागच्या सात ते आठ दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानराज सोहळा इथं साजरा करण्यात आलेला आहे. विविध प्रबोधनकारांनी इथे येऊन इथल्या नागरिकांना मंत्रमुग्ध केलेला आहे. आजचा शेवटचा जो दिवस होता तो महत्वाचा होता. आज काल्याचे कीर्तन झालेलं आहे. या काल्याच्या कीर्तनामध्ये आशाताई जावडे यांचं काल्याचे कीर्तन झालं. हजारो नागरिकांना त्यांनी त्या आपल्या वाणीतून मंत्रमुग्ध केलेलं आहे आणि जावडे परिवारासह आज आशाताई जावडे आपल्या सोबत आहेत. ह्या जे ग्रंथराज सोहळे जे असतात किंवा अखंड हरिनाम सप्ताह जे असतात याची काळाची काय गरज आहे, का झाले पाहिजेत आणि एक सामाजिक संदेश आपण त्यांच्याकडून घेऊयात. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
धन्यवाद. मी आशाताई जावडे परभणीकर बोलते आणि आज अशी काळाची गरज आहे. आमच्या कांदे परिवाराला खूपच धन्यवाद देते मी, कारण त्यांनी बऱ्याच दिवसापासून माझ्या पाठीमागे होते, ताई आमचा असा अखंड हरिनाम सप्ताह करायचा, पण मला वेळ नसल्यामुळं मी आज तरी पण आम्ही अठरा तारखेला सुरुवात केली. आज पंचवीस तारखेला काल्याचं कीर्तन माझं झालं. हजारो संख्येच्या उपस्थितीने लोक आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि खूप त्यांनी आज असा त्यांना भोजनाची व्यवस्था केली. कांदे परिवारानं खूप आज काहीतरी आज आमच्यासाठी, या जगासाठी, या काळाची गरज आहे. श्रीमद भागवत कथा, कथा का ऐकायची, कथातून कथेतून काय मिळतं, कथा कशी असते महाराज, कथा कशी असते, जीवनाची व्यथा संपवणारी श्रीमद भागवत कथा. या कथेतून आज बरेच मंत्रमुग्ध लोक झाले महाराज. या लहान लहान छोट्या लेकराला तर एवढा आनंद झाला की आमच्या नगरामध्ये ताई असं नेहमीच कार्यक्रम करत राहाल. छोटे छोटे बालक माझ्याकडं त्यांचा निरोप आहे. मी म्हणलं बघू बाळा, पुढच्या वर्षी आपण पुन्हा अशी कथा करू. आणि खरंच द्यावे तेवढे धन्यवाद आमच्या कांदे परिवाराला आणि सर्वच आमच्या घर घरच्यांनी सुद्धा आम्हाला सर्वच साथ केली. आमचं कुटुंब म्हणजे माझी मुलगी एक भागवतकारच माझी मुलगी आहे आणि आमचे पतिराज सुद्धा ड्युटी करून सुद्धा आमच्या सोबत आज इथं आहेत. एक माझी मुलगी तबला विशारद आहे, तबला वाजवती आणि मृदंगही वाजवती आणि आणि कांदे परिवारानं हा सप्ताह केला ना, त्यांच्या यांचं हे बघून सर्वच लेकराला वाटू लागलं मी पण मृदंग वाजव, मी पण हरिपाठामध्ये आनंद घ्यावा, मी पण भागवत कथेची आरती करावं. असंच त्यांना म्हणजे असं त्यांना काय होतं, प्रबोधन होतं. त्या मुलांना सुद्धा दुसऱ्या मुलांना वाटतं आपणही असं करावं, म्हणून ही काळाची गरज आहे.
यांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत चिरंजीव, ते आपल्या सोबत आहेत, ते त्यांची प्रतिक्रिया नोंदवतील. काय सांगाल सर, अत्यंत सुंदर असा धार्मिक कार्यक्रम आनंदात हर्षोल्लास साजरा पडला.
हा, नमस्कार. खूप हे माझ्या आईवडिलांचं मोठं भाग्य आहे की त्यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केले आणि म्हणजे खूप छान असं सगळ्यांना कॉलनीमध्ये वाटतं की धार्मिक कार्यक्रम, हो हो असे कार्यक्रम जर आपल्या कॉलनीत झाले तर नक्कीच सुधारणा होईल सगळी.
धार्मिक कार्यक्रमाची गरज आहे असं वाटतंय का तुम्हाला? कार्यक्रमासाठी खास अंबाजोगाईहून अ, कांदे परिवारातील जे सदस्य आहेत, जे अंबाजोगाई येथे फार मोठ्या प- पदावर म्हणजे कृषी अधिकारी म्हणून अ, कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहेत, अ, उत्कृष्ट कार्य करतात अंबाजोगाई आणि परिसरामध्ये त्यांचं फार मोठं नावलौकिक आहे. ते सुद्धा आवर्जून त्यांनी या कांदे परिवाराच्या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल साहेब?
नमस्कार, मी शिशिरराव कांदे. हे एक भागवत सप्ताहाचं जे आयोजन केलेलं आहे ते माझे बंधू आहेत एकनाथराव कांदे आणि भारतीताई कांदे ह्या माझ्या वहिनी आहेत. या म- मी आत्ता जस्ट म्हणजे कृषी अधिकारी म्हणून परळीला कार्यरत होतो. आता ग- सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणून धावला या कार्यक्रमासाठी मला सात दिवस शिकलं, परंतु आजच्या शेवटा मी या ठिकाणी असं आहे की कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम अतिशय महत्वाचे आहेत. आध्यात्मिक अं, ओढ, मुलांमध्ये संस्कार ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत आणि ते ह्या कार्यक्रमातूनच साध्य होऊ शकते. आणि त्याच्यामुळं असले भागवत सप्ताह असतील, कीर्तनाचे असतील किंवा बाकी आध्यात्मिक जे कार्यक्रम आहेत ते गल्लोगल्लीमध्ये होणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला आपलं आध्यात्मिक ज्ञान राहील, त्यांच्या संस्कार पण होतील आणि समाज एक संघ राहील. अतिशय हा विषय महत्वाचा आहे.
अ, आशाताई जावडे यांच्या ज्या ज्येष्ठ कन्या आहेत, अ, त्या सुद्धा प्रबोधनकार आहेत. फार अ, परिस पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा अ, त्यांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात. अ, त्यांनी सुद्धा इथं अ, भागवत म्हणून- भागवताचार्य म्हणून काम पाहिलेलं आहे. काय प्रतिक्रिया, आपण त्याच्याकडून अशी माहिती घेऊया. काय सांगा?
जय जय श्रीमन्नारायण. मी हरिभक्त परायण शारदाताईची गडे जावडे परभणीकर आणि इथे श्रीमद भागवत कथा या कथाव्यास मी इथे सेवा केलेली आहे आणि ही सेवा माझ्याकडे आहे याचं कारण एकच की इथे आयोजन नियोजन करणारे आमचे समस्त कांदे परिवार आणि खरं म्हणलं तर आई वडिलांचं मार्गदर्शन, आईची पुण्याई आहे, बाबांची पुण्याई आहे, म्हणून मी आज इथे आहे. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुर औदार्यम वंश पुण्येन आत्मा पुण्येन भाग्यवान असं म्हणतात. सुशीलो मातृपुण्येन, जर एखादी मुलगी जर शिलवान निघाली असेल तर तिच्या आईची पुण्याई आहे. एखादी मुलगी जर चतुर निघाली असेल तर तिच्या वडिलांची पुण्याई आहे. एखादी मुलगी जर तिला ऐश्वर प्राप्त झालेला असेल तर ती तिच्या वंशाची पुण्याई आहे आणि स्वतःच्या पुण्याईने ती भाग्यवान आहे. आज मी खरंच भाग्यवान आहे की माझ्यावर कृपा माझ्या आई वडिलांचीच नाही तर माझ्या पतींची सुद्धा माझ्यावर इथे कृपा आहे. परमार्थ करण्यासाठी एखाद्या संसारिक स्त्रीला फार कृपाची गरज असतेच, म्हणजे शास्त्र कृपा, गुरुकृपा, संत कृपा यांची तर आहेच, पण महत्वाची म्हणजे तीच कृपा असते आणि त्यांचीही कृपा माझ्यावर आहे आणि म्हणून या पारमार्थिक कार्यामध्ये मी सफल आहे. आणि असं म्हणलं जातं की एखाद्या थोर व्यक्ती, एखाद्या स्त्री, एखाद्या व्यक्तीच्या मागे, पुरुष व्यक्तीच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण इथे एखाद्या, मला असं म्हणायला चांगलं वाटेल, म्हणजे मला इथं म्हणायला आवडेल की माझ्या मागे माझ्या पतिराजांचा सुद्धा तेवढाच हात आहे आणि त्यांचं सुद्धा मला सहकार्य आहे. पण आई वडिलांची जास्त पुण्याई आणि महत्वाचं म्हणजे गुरुनाम गुरु सद्गुरु त्रिधारीचे ओंकारनाथ देव यांची कृपा आहे. आणि असा सप्ताह ही कार्याची, ही कलियुगाची सुद्धा गरज आहे, कारण कलियुगामध्ये असं प्रबोधन होण्याची खूप गरज आहे. या कलियुगामध्ये सोशल मीडिया असो किंवा मग इंटरनेटद्वारे, मोबाईलमुळे, मोबाईलचा चांगला उपयोग तेवढाच आहे, पण वाईटही उपयोग, वाईट परिणाम होत असतो. पण तो वाईट परिणाम होऊ नये आणि त्या संसाराच्या दुःखातून बाहेर येण्यासाठी थोडा काळ का होईना आपण परमार्थामध्ये यायला पाहिजे, म्हणून अशा सप्ताहाची गरज आहे. धन्यवाद.
परिवाराच्या वतीनं बेलेश्वर नगर येथे अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये हा सुंदर असा अ, सोहळा पार पडलेला आहे. आज तिची सांगता होती आणि या सांगत्यामध्ये हजारो भाविक भक्तांनी इथे येऊन अ, त्यांनी अ, महाप्रसाद घेतलेला आहे, प्रबोधनाचे श्रवण केलेलं आहे. आध्यात्मिक कार्यक्रम अ, व्हावेत अशी सुद्धा त्यांची अ, इच्छा आहे आणि काळाची गरज सुद्धा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मी अमर गालफडे, NEWS BHARAT, Parbhani.